हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini Darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope so सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत. आणि मी आहे kolhapurमध्ये. सकाळचे 6 वाजले. सोहमचा टिफिन करण्यासाठी मी उठलेली आहे आणि सकाळी सगळं मी कट्टा वगैरे सगळं पुसून घेते, कारण की किडा आहे ते इकडे तिकडे फिरलेला असतोय. आणि मंडळी, हा कपडा मी रोज धुते बरं का. आणि तुम्ही म्हणाल की त्याच कपड्यानं पुसताय की काय, तर रोज <laughs> हा कपडा मी रोज धुते. म्हणजे माझ्याकडे असे 2 कपडे आहेत त्याच कलरचे. तरी सोहमकडं आहे तोपर्यंत त्याला काहीतरी वेगवेगळं खाऊ घालावं ही माझी नेहमीची इच्छा आहे. आता मी लगेच जाणार आहे. ॲक्च्युली तसं तर मी इथं भरपूर दिवस राहिले, पण ब्लॉग मी एकेका दिवशी 2-2 बनवलेत, पण बरेच दिवस मी ब्लॉग बनवलेले नाही आहेत आधीमध्ये. आणि काय त्याचं कारण आहे तर पुढे सांगेलच मी एखाद्या ब्लॉगमध्ये तुम्हाला त्याचं काय कारण आहे नेमकं. तर मंडळी हे बघा, आज मी एक वेगळा पदार्थ बनवणार आहे आणि त्याचं हे बॅटर आहे. काल लाईट गेल्यामुळं की नाही मला ह्याची रेसिपी शूट करता आली नाही, कारण माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंगच नव्हतं. आणि हे जे दिसतंय तुम्हाला हे इडलीचं पीठ अजिबात नाही बरं का, कारण हे पीठ आहे सांदणचं. आमच्याकडच्या कोकणामध्ये किंवा गोव्या साईडला, आमच्या kolhapur चंदगड भागामध्ये बनवला जाणारा हा पारंपरिक पदार्थ आहे. आणि ह्याची रेसिपी कुणाला हवी असेल तर तुम्ही कमेंट करा, मी नक्की एखाद्या ब्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर करेल. खूप छान एकदम तोंडात टाकताच विरघळतील असे इतके छान हे sandan होते. आणि बघा आता चांगलं म्हणावं तसं फुगलेलं नव्हतं पीठ, पण अगदी एक चिमूट ह्याच्यामध्ये मी सोडा घातला आणि केलाय. थंडी आहे तर इतकं जास्त फर्मेंट होत नाही पीठ, पण कुकरमध्ये ठेवलं होतं मी, त्यामुळे थोडंफार झालेलं. आणि हे sandan जे असतं ना असं ते ताटामध्ये करतात. मला वाटतं साऊथमध्ये याला थट्टे इडली म्हणत असावेत, पण आमच्याकडे ह्याला sandan म्हणतात. आणि ह्याचं जे बॅटर असतं ते इडलीपेक्षा वेगळं असतं आणि खूप छान होतं. एक 10 मिनिटात वाफून होतं हे. आणि त्यासाठी मी सांबर बनवणार आहे आणि झटपट सांबर आहे हे. त्यासाठी मी 2 डाळी घेतलेल्या आहेत, 2 प्रकारच्या, म्हणजे एक एक तुरीची डाळ घेतलेली आहे आणि थोडीशी मुगाची डाळ घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली. आणि ह्याच्यामध्येच मी सगळं काही साहित्य घालणार आहे, म्हणजे कांदा, टोमॅटो, शेवग्याची शेंग, हळद, थोडंसं तेल, मीठ असं सगळं एकत्र घालायचं आणि ह्याला एक 2 शिट्ट्या काढायचं. 2 शिट्ट्यामध्ये की नाही ही डाळ पण चांगली शिजते आणि मस्त सांबर होतं. आणि थोडंसं हे पण घातलेलं आहे मी, काय म्हणतात त्याला, लसूण घातलं आहे, थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे. आणि ही जी सांबर बनवण्याची पद्धत आहे ही आमच्या आईची आहे. नेहमी आमच्याकडे आई अशी आमचं सांबार म्हणतात आमच्याकडं आमटीला, ते असंच बनवते. आणि आता मी हे 2 शिट्ट्या देऊन घेणार आहे आणि झटपट सांबार मग तयार होईल.
साहेबांनी आणलेला नारळ खराब होता, पण हा चांगला आहे, उगलेला नारळ होता आणि ची चव छान होती आणि चटणी पण खूप छान झालेली. तर जेव्हा जेव्हा किचनमध्ये असं सगळं काही करते ना तेव्हा तेव्हा मी की नाही सगळा असा पसारा आवरत जाते, त्यामुळे की नाही किचनमध्ये असा खूप सारा पसारा होत नाही. आपण जेव्हा जेव्हा करतो ना तेव्हा ते त्या वस्तू जागे जागे ठेवायला त्या त्या जागी ठेवत जायच्या, फ्रीजमधल्या वस्तू फ्रीजमध्ये, तेल हे ते सगळं, त्यामुळे की नाही क्लीन राहतं सगळं कट्टा आणि आपल्याला की नाही स्वयंपाक करायला असं अवघड होत नाही, अवघडल्यासारखं होत नाही आणि छान पण वाटते. त्याच्यामुळे मी नेहमी तसं करते. आणि खोबरं असं तोडून घेतलेलं आहे आणि आता चटणी बनवणार आहे. तर चटणी बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले तुम्हाला दाखवते. तर खोबरं घेतले अगदी बारीक कापून मी आणि थोडंसं लसूण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1-2 पाकळ्याच लसूण घालायचा आणि दांड्यासकट कोथिंबीर घालायची, मिरची घातलेली आहे आणि थोडंसं याच्यामध्ये डाळवं घालायचं. डाळवं घातल्यामुळं काय होतंय की थिकनेसपणा येतो थोडासा चटणीला आणि चटणी चांगली लागते. आता चटणी मी ग्राइंड करून घेतले, पण इकडे तुम्ही sandan बघू शकताय, थोडंसं चमचा वगैरे घालून बघायचा स्टिक होते का. अगदी 10 मिनटं पण लागत नाही, 7-8 मिनिटामध्ये होऊन जातं हे. आणि इतकं सॉफ्ट होतं ना की खूपच छान होते. पण माझ्याकडे काय होतं, मोठं भांडं नाही आहे, गावाकडे आमच्याकडे मोठ्या पातेल्यामध्ये करतात आणि ताट पण खूप मोठं असते, त्यामुळे की नाही एकच sandan खाल्लं तर पोट भरते. पण माझ्याकडे तेवढं मोठं भांडं पण नाही आहे आणि प्लस तसं उकडता पण येणार नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मी ही मोदक भाताची जाळी ठेवून की त्याच्यामध्ये हे छोटी छोटी ताटं ठेवून उकडून घेणार आहे. तर मी हा एक प्रयोग केला की डबल प्लेट ठेवावी अशी ही, त्यामुळं बघितलं पण काय होतंय खालती थोडंसं स्टिक होतं आणि ते एकदम व्यवस्थित वाफवत नाही, थोडं जास्त वेळ लागतो त्याला. त्यामुळे मी मग नंतर या एकाच छोट्याशा प्लेटमध्ये वाफवून घेतलं, म्हणजे मीडियम साईजची जी प्लेट आहे ती. ही इतकी छान रेसिपी आहे ना, तुम्ही बघू शकता हे sandan अगदी सहज आपण हातानं काढू, इतकं छान म्हणजे निघतं सहज. फक्त एक अर्धा मिनिट त्याला आपण थंड पाण्यामध्ये ठेवायचं, म्हणजे थोडंसं ते खालून की नाही गार होते आणि काढताना आपल्याला एकदम इझी जाते. आणि त्याचा सॉफ्टपणा आणि ते इतकं टेस्टी लागतं ना, इडली तर अजिबात नाही आहे, इडलीपेक्षा पण वेगळं त्याचं म्हणजे थोडंसं गोडसर, थोडंसं आंबट असं मस्तच लागतंय. आणि आमच्या गावाकडे की नाही हे मटणाबरोबर खातात, म्हणजे मटण जर असेल, चिकन रस्सा वगैरे त्याच्याबरोबर ते इतकं टेस्टी लागतं ना. आणि ही रेसिपी नक्की देईल मी तुम्हाला एकदा, पण बघू आता कधी योग येतोय. अंबरनाथला जाईल ना तेव्हा मी एकदा बनवेल साहेबांच्यासाठी, तेव्हा तुमच्यासाठी ही नक्की रेसिपी मी देईल. पण कमेंट करा तुम्हाला जर ही रेसिपी हवी असेल तर. आणि चटणी इकडं ग्राइंड होतेच आहे अजून, कारण की ह्याच्यामध्ये थोडा जरा वेळ लागतो आणि थोडं थोडं घालून करायला लागते, एक म्हणजे त्याच्यामध्ये जास्त मावत नाही, आपण जास्त घातली ना चटणीचं खोबरं वगैरे तर ते होत नाही. आणि इकडे बघा हे इडली दोन पातेल्या छोट्या दोन प्लेटमध्ये जे मी केलं होतं ना ते बघा आतमध्ये शिजलंच नाही, मग त्याला परत की नाही मला थोडंसं त्या प्लेटला लागून ते कच्चं राहिलं आणि त्याला एक 2-3 मिनटं परत मला वाफवून घ्यायला लागलं.
इकडं आता सांबर करूया. तर सांबर काय सहज सोपं आहे. थोडासा कढीपत्ता घातला, जिरं मोहरी घातलेली आहे आणि 1-2 दाणे मेथीचे टाकायचे तुरीच्या म्हणजे सांबर बनवताना. आणि हा MTRचा सांबर मसाला आहे तो घालायचा आणि चिंचेचा कोळ घालायचा बरं का. चिंच त्याच्यातली काढून टाकायची, चिंच अशी कोळून घ्यायची, त्याचं पाणी काढायचं आणि ते घालायचं. चिंचेसकट घालायचं नाही, त्यांना टेस्ट बदलते सांबरची. आणि थोडंसं मी की नाही असं रवीनं घुसळून घेतले, डाळ थोडीशी एकत्र मिक्स व्हावी म्हणून. इतकं छान झालं होतं ना सांबर. आम्ही शेजारच्या एका आजीला पण दिलं होतं, त्यांना पण फार आवडलं. sandan तर त्यांना इतकं आवडलं, त्या मला विचारत होत्या की तू कसं करतेस काय करतेस. सांगितलं मी त्यांना तसं कसं करते ते. मी एवढं काही हे करत नाही की मी कसं सांगायचं नाही वगैरे, सांगून टाकते, कारण प्रत्येकाला करता यायला हवं, तुम्हालाही माहिती व्हावं. माझ्या काही रेसिपी आहेत आणि ही आमच्या गावाकडची पारंपरिक रेसिपी आहे, त्यामुळं गावाकडं आमच्या लोकांना बऱ्याच जणांना माझ्यापेक्षाही छान बनवता येत असेल. पण माझे जे व्ह्युअर्स आहेत ऑल ओव्हर महाराष्ट्रातले, आपले देशभरातले, जे कुणी बघत असतील माझी यूट्यूब फॅमिली, त्यांच्यासाठी मी ही रेसिपीज दाखवत असते. sandan करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की पाणी किनी उकळून किनी खूप कमी होतं, कधी कधी आपल्या लक्षात येत नाही पाणी आटलेलं. तसंच झालं माझं इथं पातेल्यातलं सगळं पाणी आटलं आणि नंतर असा आवाज यायला लागला. मग परत मी गरम करून पाणी घातले म्हणजे पटकन उकळतं. सोहम इकडं घालतो आहे किटलीमधलं पाणी.
तर सांबर झालेलं आहे. आपण घालूया कोथिंबीर आणि याच्यामध्ये थोडासा गूळ घातला बरं का, मी चिंच घातली होती तर परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. हे ठेवूया आपण उतरून आणि घालूया आपण फोडणी. फोडणी करून घेऊया चटणीला. दुसरं भांडं नाही आहे, चटणी आहे बघा. अजून बारीक व्हायला पाहिजे का रे?
चटणीला फोडणी घालते आहे मी आणि माझ्याकडं काही सामान नाही आहे फोडणीचं किंवा ते फोडणीचं पात्र नाही आहे, त्यामुळे मी छोटीशी एक बुट्टी ठेवलेली आहे. पण गॅस काय माहिती ह्या बाजूचा जो गॅस आहे ना माझा, त्याचं काय माहीत नाही मला, ते त्याचं बहुतेक ते जे पॉईंट असतोय तो गॅस निघायचा, त्याच्यामुळे तो खूप मोठा झाला आहे. आणि खालून की नाही ह्या बाजूला भांडीच काळी व्हायला लागली. कुकर जरी ठेवला ना आपण तरी असं चुलीवर कसं आपण करतो तसं व्हायला लागले. आता जिरं मोहरी कढीपत्ता असं सगळं घालून मी की नाही फोडणी घालणार आहे चटणीला. थोडासा हिंगही घालायचा.
आता हे पण झालंय. तर की नाही टिफिन काय करायचा हा मोठा प्रश्न आहे माझ्यासमोर. झाले बघा. म्हणून की नाही मी आता की नाही ते सांदणचं जे पीठ आहे त्याच्यामध्ये भाज्या घालून की नाही एक handvo बनवते, कारण की आता टिफिनला चपाती भाजी करायला वेळ नाही, 7:15 झालेले आहेत ऑलरेडी. पसारा ठेवून देऊया. आणि हमारा तब्येत कुछ खराब लग रहा है, चेहरा असा येऊन गेलाय. चलो चल आता खायला घे, आवरून आलाय तो. बघा काय काय छानसं असं तयार आहे. पण हे गरमागरम अगदी सहज निघतंय, मला काही हे करायची गरज नाही. गरम आहे तरी निघाले, थोडंसं गरम आहे, आत्ताच काढलं पाहिजे असतं, त्याच्यामुळे ते जरा चिकटलं मला. आता मस्त नाश्ता देऊया त्याला. पसारा खूप पडतो भांड्यांचा. अजून एक उकडू का शिमू? हां, मस्त असं सांबर, चटणी आणि लुसलुशीत sandan. हा असा ब्रेकफास्ट आहे आज आमच्या सोनूचा. मग खुश काय? बिचारा रोज रोज तेच बनवून नेतो शाळेत चपाती भाजी. म्हटलं त्याला मी आहे तो वस्तू काहीतरी वेगवेगळ्या व्हरायटी द्याव्या म्हणून चाललेत माझे प्रयत्न. घे रे बा, ठेवते भेटते हां. मंडळी, तिकडचा पसारा इग्नोर करा. ती भाजी आहे, काय काय आणलं होतं मी काल ते तसंच ठेवले तिथं संध्याकाळी. म्हणजे सोहमचा रिव्ह्यू घेऊया कसं झालेलं आहे. नुसतं sandan खाऊन बघ, एकदम एम्मी झाले ना, एकदम सॉफ्ट आहे ना. मी आहे म्हणून म्हणाले म्हणून म्हणू नको,
नाही, चांगलं आहे की सॉफ्ट झालं की. आणि इकडं
तरी पण म्हणावं तसं पीठ फुगलं नाही रे.
जरा अजून फर्मेंट व्हायला पाहिजे.
हां
आंबट जरासं व्हायला पाहिजे.
हां, थोडंसं.
थंडीमुळे फुगत नाही, गरमीत फुगते.
तरी झाकून पाकून सगळं कुकरमध्ये आणि ठेवलं. मुंबईला फुगतंय, इथला प्रॉब्लेम आहे हा. एम्मी झाले ना टेस्टला तसं. सांबर सांबर पिऊन बघ तुला कसं झालं तसं, आंबट गोड झाले का?
सांबार पण चांगलं झालं. सांबार पण चांगलं झालं. जरासं गूळ घालायचं आणि
घातलाय की गोड? खाऊन बघ तर, असंच पिऊन बघ चमच्यानं. घातलंय अजून जरा गूळ पाहिजे.
मला घालूया आणि
गोड आंबट खातो तू काय ह्याचा आहेस काय ब्राह्मणांच्यात खातात तसं.
नाही, साऊथ इंडियन गोड असते की सांबार.
घातलं आहे मी त्याच्यात गूळ पावडर घातले रे. आपल्याकडे असा गुळ अख्खा खडा फोडायला लागतो म्हणून. एक मिनटं देतो तुला. अजून गोड पाहिजे होय? गूळ पावडर आहे बघ, ती घाल जराशी. जेवता पोटभर. तर मंडळी, handvo बनवला आहे टिफिनसाठी.
सकाळी अशा स्कूल बस बघितल्या ना की मला माझ्या डॉलूची फार आठवण येते.
अरे मग असं धुकं टाईप पडले.
मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. भेटूया नवीन छान छानशा रेसिपीसह नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सी you soon.